कंत्राटदारांचे सहा दिवस चाललेले आमरण व साखळी उपोषण पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या आश्वासनानंतर तात्पुरते स्थगीत. लातूर. शासनाच्या विविध विभागाकडे कामांची थकलेली बिले मिळावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटदारांनी आमरण व साखळी उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या सहाव्या दिवशी गुरुवार दिनांक अठरा रोजी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी उपोषणस्थळी भेट देऊन कंत्राटदारासोबत सविस्तर चर्चा केली. प्रलंबित देयके मंजूरसाठी मंजुरीसाठी संबंधित खात्याच्या मंत्र्यांकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. तसेच कंत्राटदार, मुख्यमंत्री, अर्थमंत्री व संबंधित खात्याचे मंत्री यांची संयुक्तिक बैठक घेण्यासाठी पालकमंत्री म्हणून समन्वय साधणार असल्याचा शब्द देऊन सार्वजनिक बांधकाम विभागाकडे प्रलंबित असलेले सर्व बिले डिसेंबरपर्यंत टप्प्याटप्प्याने अदा करणार असल्याचे सांगितले. आदी आश्वासनानंतर पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते आमरण उपोषणकर्ते विजय शेट्टे यांना फळांचा रस पाजून उपोषण सोडण्यात आले. Builder Association of India Latur सेंटरच्या वतीने शासनाच्या विविध विभागाकडे जिल्ह्यातील कंत्राटदारांची जवळपास दहा हजार कोटींवर बिले थकलेली होती. यामुळे थकलेली बिले मिळावीत या मागणीसाठी मागील सहा दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण व साखळी उपोषण करण्यात येत होते. याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी उपोषणस्थळी भेट देऊन कंत्राटदारांसोबत सविस्तर चर्चा केली. कंत्राटदारांच्या शासनाच्या विविध विभागाकडे प्रलंबित बिले अदा व्हावी यासाठी जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून पाठपुरावा करणार असल्याचा शब्द देखील शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिला. या आश्वासनानंतर या आश्वासनावर समाधान झाल्यामुळे Builder Association of India Latur सेंटरच्या वतीने आमरण उपोषण तात्पुरते स्थगित करणार असल्याचे जाहीर करण्यात आले. पालकमंत्र्यांच्या आश्वासनानंतर उपोषण तात्पुरते स्थगित केले. बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया जिल्ह्यातील कंत्राटदारांची थकलेली बिले मिळावीत यासाठी सलग सहा दिवस जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत होते. याची दखल घेऊन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले उपोषणस्थळी येऊन भेट घेतील व विविध विभागाकडे थकलेली बिले लवकर अदा व्हावीत यासाठी पालकमंत्री म्हणून पाठपुरावा करण्याचा शब्द देऊन उपोषण थांबवण्याची विनंती केली. त्यामुळे त्यांच्या शब्दाला मान देऊन Builder Association of India Latur City सेंटरच्या वतीने सदरील आमरण उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.